त्रिवार जयजयकार रामा त्रिवार जयजयकार, तुला चिंतिते सुदीर्घ आयु, पुलकित पृथ्वी पुलकित वायू, आज झाले छत्रपती संभाजीनगरचा उद्धार. जेव्हा रावणाचा वध करून विजय होऊन श्रीराम सीतेला सन्मानपूर्वक पुष्पक यानातून आणत होते, तेव्हा अयोध्येत जो आनंद होता त्याचेच वर्णन गीता रामायणामधील गाण्यात केले आहे. त्याच्या गाण्याचा आज सर्वांनी आठवण काढली आहे.
प्रभू रामांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचे औचित्य साधून श्रीलंका ते अयोध्या अशी रामराज्य युवा यात्रा पंधरा डिसेंबरला काढण्यात आली आहे. श्रीलंकेतील अशोक वाटिकेतून यात्रेला सुरुवात झाली आणि श्रीराम वनवास काळात जिथे जिथे गेले त्या भागातून ही यात्रा जाणार आहे. गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजता क्रांती चौकात पोहोचली तेव्हा सर्वांनी सियावर रामचंद्र की जय अशा गगनभेदी जयघोषणा केल्या. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी सर्वांचे स्वागत केले. सकल हिंदू जनजागरण समितीच्या वतीने ही यात्रा निघाली. सजवलेल्या दोन हजार लोकांना अयोध्येत नेणार. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर तेथून प्रत्येक जिल्ह्यातील तारीख देणार आहे. आपल्या जिल्ह्याला आमंत्रण देण्यात येईल तेव्हा येथून दोन हजार भाविकांना अयोध्येत नेण्यात येणार आहे. तसेच पाच लाख हनुमान चालिसा घरोघरी वाटण्यात येणार आहे. यावेळी शहरात उत्साहाचे वातावरण आहे. भगवा ध्वजा हातात घेऊन युवक महिला सियावर रामचंद्र की जय असा जयजयकार करीत होते. ढोल ताशाच्या पथकात यांचे स्वागत करण्यात आले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.